कोण स्पॉन्सर असणार आहेत आणि काय एकंदरीत परिस्थिती?
vasai virar महानगरपालिकेची अकरावी राष्ट्रीय स्तरावरील मॅरेथॉन दहा डिसेंबर रोजी आयोजित केलेली आहे. या मॅरेथॉनकरता साधारणतः मागच्या वर्षी पंधरा हजारपेक्षा जास्त स्पर्धक धावपटू या स्पर्धेमध्ये धावले होते. यावर्षी देखील आम्हाला सोळा हजार किंवा त्यापेक्षा जास्त स्पर्धक धावतील अशी अपेक्षा आहे. त्यासाठी आम्ही ह्या धावपटूंच्या नोंदणीसाठीची मुदत देखील जी पूर्वी वीस नोव्हेंबर होती ती आता पंचवीस नोव्हेंबरपर्यंत आम्ही वाढवलेली आहे, जेणेकरून जास्तीत जास्त धावपटू या स्पर्धेसाठी नोंदणी करतील आणि या स्पर्धेमध्ये भाग घेतील.
तर कसे कसे रूट असणार?
आमच्या या राष्ट्रीय स्तरावरील मॅरेथॉन स्पर्धेसाठी बेचाळीस किलोमीटरची एक फुल मॅरेथॉन पूर्ण मॅरेथॉन आहे. त्याचप्रमाणे अर्ध मॅरेथॉन म्हणजे हाफ मॅरेथॉन एकवीस किलोमीटरची आहे. त्याचप्रमाणे अकरा किलोमीटरची देखील एक मॅरेथॉन आहे आणि पाच किलोमीटरची मॅरेथॉन आहे आणि आणि इतरही स्पर्धा आहेत. यामध्ये फुल मॅरेथॉन जी असेल ती विवा कॉलेजवरून सुरू होणार आहे, तर अर्ध मॅरेथॉन जी आहे ती vasai गावातून सुरू होणार आहे आणि विवा कॉलेजला संपणार आहे. त्याच पद्धतीने अकरा किलोमीटरची जी मॅरेथॉन असेल तिचा रूट आम्ही मागच्या वेळेपेक्षा जरा बदल केलेला आहे. तो रूट आमचा जे आपला म्हाडाचा जो नवीन रोड तयार केलेला आहे, अतिशय चांगल्या पद्धतीचा रोड आहे आणि तिथे इन्फ्रास्ट्रक्चर देखील चांगलं आहे, तर त्या रोडला घ्यावी, जेणेकरून इतर ठिकाणी ज्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये आयोजनामध्ये किंवा धावपटूमध्ये जरा अडचण होते ती देखील या ठिकाणी दुरुस्त केली जाणार आहे. पण अकरा किलोमीटर आणि पाच किलोमीटरचा जो रूट आहे यावर्षी तो आम्ही ह्या म्हाडाच्या नवीन रोडच्या माध्यमातून त्याचा वापर केला जाणार आहे. आम्ही आम्ही साधारणतः चौपन्न लाखाची इतकी बक्षिसं आम्ही स्पर्धकांना देणार आहोत. यामध्ये फुल मॅरेथॉनसाठी जे विजेते असतील त्यांच्यासाठी तीन लक्ष रुपयाचं बक्षीस दिलं जाणार आहे आणि अर्ध मॅरेथॉन जी आहे त्याच्या विजेत्याला दोन लक्ष रुपयाचं बक्षीस दिलं जाणार आहे. तसेच हे जे अर्ध मॅरेथॉन आणि पूर्ण मॅरेथॉन यांचे जे विजेते असतील त्यांचे जे कोच असतील त्यांना देखील मागील वर्षापासून आम्ही एकावन्न हजार रुपयाचं रोख रकमेचं बक्षीस आम्ही त्यांना दिलं आहे. यावर्षी देखील तेवढीच रक्कम आम्ही त्या कोचेसला सुद्धा देणार आहोत. त्याच पद्धतीने या ठिकाणी या स्पर्धेमध्ये ज्या आमच्या महत्त्वाची बाब म्हणजे पारुल चौधरी ज्या आहेत आपल्या एशियन गेमच्या विजेत्या आहेत, त्या आमच्या या ठिकाणी ब्रँड अँबॅसेडर म्हणून काम करणार आहेत आणि त्यांनी त्याला मान्यता देखील दिलेली आहे. नऊ डिसेंबरला त्यांची प्रेस कॉन्फरन्स देखील आम्ही आयोजित केलेली आहे. त्याचप्रमाणे फेस ऑफ the event देखील आम्ही या ठिकाणी आपल्याच पालघर जिल्ह्यातले जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांचे चिरंजीव रुद्राक्ष पाटील यांना आम्ही फेस ऑफ the event म्हणून देखील त्यांची त्यांनी यावं अशी विनंती त्यांना केली आहे आणि त्यांनी ती देखील त्यांनी मान्य केलेली आहे. त्यामुळे हे दोन्ही जे धावपटू आहेत त्या नेमबाज आहेत हे आम्हाला या स्पर्धेकरता उपलब्ध झालेले आहे. या स्पर्धेसाठी जो फुल मॅरेथॉन आहे, म्हणजे बेचाळीस किलोमीटरची मॅरेथॉन आहे, त्यामध्ये साधारणतः महत्त्वाची बाब म्हणजे की धावपटूंना कोणत्याही प्रकारची अडचण होऊ नये धावण्यासाठी किंवा त्यांना कोणत्याही प्रकारचे इंजुरीज होऊ नये, यासाठी प्रथमतः ते त्या रस्त्यावरचे जे खड्डे असतील, जे अडथळे असतील ते आम्ही काढण्याचा प्रयत्न चालू म्हणजे सुरू केलेला आहे. खड्डे रहित तो रूट असेल अशी आम्ही या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे जे काही स्पीड ब्रेकर्स तिथे असतील तर ते आयडेंटिफाय झाले पाहिजे, त्यासाठी देखील आम्ही थर्मोप्लास्टचे पेंट त्या ठिकाणी मारणार आहोत. त्याचप्रमाणे त्या रस्त्यावर आम्ही वृक्षारोपणाचा देखील चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे ह्या रूट्सवर कोणत्याही स्पर्धकाला मेडिकल इमर्जन्सी जर क्रिएट झाली तर त्या ठिकाणी ती लगेच आपल्याला ॲड्रेस करता आली पाहिजे आणि त्या धावपटूचा जीव वाचवला गेला पाहिजे. यासाठी आम्ही आपल्या ॲम्ब्युलन्सेस, मेडिकल स्टाफ आणि पथकं देखील आम्ही फिरते ठेवलेली आहेत. त्यामध्ये कार्डियक ॲम्ब्युलन्स देखील आम्ही त्या ठिकाणी या रूटवर आम्ही ठेवलेले आहेत. त्याच पद्धतीने ह्या रूटवर जे जेवढे प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहेत, दवाखाने आहेत, फिजिओथेरपीचे सेंटर्स आहेत, त्यांना देखील आम्ही विनंती केलेली आहे की रविवार जरी असला दहा डिसेंबरला तर त्या दिवशी आपण आपले सेंटर्स, हॉस्पिटल्स आपण या मॅरेथॉनच्या कालावधीमध्ये सुरू ठेवावे, जेणेकरून कोणत्याही प्रकारची मेडिकल इमर्जन्सी आली तर त्याच्यामध्ये त्या स्पर्धकाची जीवाला कोणत्याही प्रकारचा धोका राहणार नाही आणि त्याला तात्काळ वेळेत ट्रीटमेंट मिळेल. त्याचप्रमाणे विवा कॉलेजात देखील आम्ही एक मेडिकलचा मोठा कॅम्प आमचा आयोजित त्या ठिकाणी केला आहे. त्या ठिकाणी देखील I C यूपासून तर ऑक्सिजनच्या काही ले इक्विपमेंट असतील त्या सगळ्या मेडिकलच्या फॅसिलिटी असतील त्या देखील उपलब्ध करून दिल्या आहेत. त्याच पद्धतीने आमचा जेवढा मेडिकल स्टाफ आहे वैद्यकीय आरोग्याचा तो देखील फिरता राहणार आहे. त्याच पद्धतीने विवा कॉलेजला देखील त्यांची डिप्लॉयमेंट राहणार आहे. त्यामुळे कोणत्याही पद्धतीचं आरोग्याची समस्या निर्माण झाली तर ती इमिजिएटली आम्हाला टॅकल करता येणार आहे. त्याच पद्धतीने त्या रस्त्यावर, त्या रूट्सवर पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था केल्या आहेत. त्याच पद्धतीने चिअर्स झोन देखील आम्ही त्या ठिकाणी आयडेंटिफाय केलेले आहेत. जे कोणी पोलीस किंवा इतर आमचे सुरक्षेसाठी तैनात केलेले जे अधिकारी कर्मचारी असतील त्यांच्या नाश्त्याच्या व्यवस्था केलेल्या आहेत, चहा पाण्याच्या व्यवस्था केलेल्या आहेत, पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था केलेल्या आहेत. जे कोणी पत्रकार बंधू त्या ठिकाणी आपले बाईट्स घेतील किंवा त्याचं रेकॉर्डिंग करतील किंवा त्याची फोटोग्राफी करतील यांच्याकरता देखील आम्ही ठिकठिकाणी स्पॉट नक्की केलेले आहेत आणि त्यांच्या देखील चहा पाण्याच्या नाश्त्याच्या सकाळच्या व्यवस्था केलेल्या आहेत. त्याच पद्धतीने सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे देशाच्या कानाकोपऱ्यामधून या स्पर्धेसाठी धावपटू येणार आहे. तर हे धावपटू येत असताना आम्ही पश्चिम रेल्वेला देखील विनंती केलेली होती आणि त्या अनुषंगाने त्यांनी दोन वाजता पहाटेला आणि अडीच वाजता अशा दोन स्पेशल ट्रेन देखील ते ठेवणार आहेत, जेणेकरून जे कोणी धावपटू चर्चगेटला जर बसले तर ते आमच्या इथे virar ला आणि vasaiला उतरतील आणि त्यांच्या नेण्याची देखील व्यवस्था आम्ही आमच्या ट्रान्सपोर्ट विभागाच्या माध्यमातून मनपाने केलेली आहे. त्या या स्पर्धेसाठीचं महत्त्वाची आणखी एक बाब अशी आहे की या यापूर्वी ज्याच्यात दहा मॅरेथॉन झाल्या त्यावेळेस ही फुल मॅरेथॉन सकाळी सहा वाजता सुरू व्हायची, परंतु धावपटींच्या अनुभवानुसार किंवा त्यांच्या विनंतीप्रमाणे ही ह्या वर्षाची जी अकरावी राष्ट्रीय स्तरावरची मॅरेथॉन आहे ती आम्ही सकाळी साडेपाच वाजता फुल मॅरेथॉन सुरू करणार असून हाफ मॅरेथॉन मात्र vasaiवरनं आम्ही सकाळी सहा वाजता सुरू करणार आहोत. या ठिकाणी सर्व नागरिकांना, सर्व सामाजिक संस्था असतील, पत्रकार असतील, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, सर्व पदाधिकारी असतील, सर्व पक्षीय पदाधिकारी असतील, या सर्वांबरोबर आमच्या मीटिंग्स पण झालेल्या आहेत. त्यांना देखील नागरिकांच्या आणि सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या आणि स्वयंसेवी संघटनांच्या माध्यमातून त्यांच्या प्रयत्नांनी किंवा त्यांच्या सामूहिक टीमवर्कनेच आम्ही ही स्पर्धा यशस्वी करू असं आम्हाला विश्वास आहे. यासाठी आम्ही आपल्या ह्या शहराचं कल्चर प्रोजेक्ट व्हावं यासाठी ज्या रूटवर ज्या आपल्याला मग खाजगी धारकांच्या किंवा खाजगी व्यक्तींच्या वॉल जरी असतील बिल्डिंगच्या, त्या ठिकाणी देखील आम्ही आपल्या vasaiची संस्कृती दर्शवणारे पेंटिंग आम्ही या ठिकाणी करायला चालू सुरुवात केलेली आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी जशी आपली हरित vasai आहे, खूप ग्रीन कव्हर चांगलं आहे, तर त्या ठिकाणी देखील ज्या ज्या ठिकाणी आम्हाला जागा चांगल्या आयडेंटिफाय होत आहेत त्या ठिकाणी आम्ही वृक्षारोपणाचे देखील कार्यक्रम घेतो आहे. त्याचप्रमाणे काही जो आता नवीन रूट आम्ही तयार केलेले आहेत त्या नवीन रूटवर काही भाग असा आहे की तो निर्जन आहे, तर त्या ठिकाणी जे धावपटू असतील त्यांना एक चांगल्या पद्धतीने प्रोत्साहन दिलं जावं यासाठी आम्ही चिअर झोन त्या ठिकाणी निर्माण केले आहेत. आणि त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्या सोसायटीज आहेत त्यांना देखील आमचे अधिकारी कर्मचारी आणि आमचे जे पार्टनर्स आहेत, जे इव्हेंट पार्टनर्स आहेत, ते जाऊन त्या नागरिकांना आवाहन करतायत की ना इथल्या धावपटूंना, ह्या रस्त्यावरील धावपटूंना, या मार्गावरील धावपटूंना आपण प्रोत्साहित करण्यासाठी, त्यांना चिअर्स करण्याकरता आपण रस्त्याच्या कडेने कृपया यावं. यासाठी देखील आम्ही पिण्याच्या पाण्याच्या आणि काही नाश्त्याच्या व्यवस्था देखील नागरिकांकरता देखील उपलब्ध करून ठेवलेल्या आहे.
Bureau report, A P S Marathi news network, Vasai. ताज्या बातम्यांचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तर खालील दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन प्रेस करा. सोबतच इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटर पेजला फॉलोही करायला विसरू नका.